भाजपच्या राजकीय अजेंड्यातील महत्वाचे असणारे waqf सुधारणा विधेयक लोकसभेत आणि राज्यसभेत मंजूर झाले. दोन दिवस दीर्घकाळ चर्चा झाल्यानंतर हे विधेयक पारित करण्यात आलं आहे. पण विरोधकांकडून या विधेयकाला जोरदार विरोध करण्यात आला. मात्र मेजॉरिटीने भाजपने हे विधेयक पारित करून आणलं आहे. पण केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी लोकसभेत waqf बोर्ड विषयी बोलताना Maharashtra तील कोल्हापूर आणि बीड या दोन जिल्ह्यांचा दाखल दिला आहे. यामुळे कोल्हापुरातील वडणगे आणि बीड ही गावे आता चर्चेत आली आहेत. तर चला आज जाणून घेऊयात या गावात नेमकं झालंय काय आणि स्वतः केंद्रीय गृहमंत्र्यांनी या गावांची नावे का घेतली. नमस्कार, मी स्वामिनी तुमचं स्वागत करते Mic Testing Marathi मध्ये. waqf बोर्ड सुधारणा विधेयकावरून देशभरात सत्ताधारी आणि विरोधक समोरासमोर आल्याचं चित्र वारंवार दिसून आलं आहे. पण सत्ताधारी भाजपने हे विधेयक पारित केलंच आहे. तर विरोधकांकडून हे विधेयक मुस्लिम समुदायावर अन्याय करणारे आहे अशा शब्दात विरोध करण्यात आला आहे. आता इतिहासात पाहिलं तर दिसून येतं की या waqf बोर्डावरून वारंवार अनेक वाद निर्माण झाले आहेत. हे वाद निर्माण होण्यामागेही तशीच कारणे देखील आहेत. यात तमिळनाडू, गुजरात आणि Maharashtra या राज्यांचा प्रामुख्याने उल्लेख होतो. तर waqf बोर्डाकडून Maharashtra तील अनेक हिंदू समुदायातील मंदिरांवर देखील दावा करण्यात आला आहे. यावर केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी थेट पुरावे दाखवत Maharashtra तील कोल्हापूर आणि बीड येथे waqf बोर्डाने दावा केलेली दोन उदाहरणेच दिली. तर पाहूयात amit shah नेमकं काय म्हणाले.
और मान्यवर, Maharashtra के वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की बारह एकड़ जमीन waqf बोर्ड ने जबरन ले ली।
amit shah यांनी कोल्हापुरातील वडणगे आणि बीडची अशी दोन उदाहरणे दिली. पण राज्यात संगमनेर, कल्याण, ठाणे, mumbai, पुणे अशा विविध ठिकाणातील हिंदू समुदायातील अनेक मंदिरांवर waqf बोर्डाने दावा केला आहे. तर चला आता पाहूयात कोल्हापुरातील वडणगे गावात नेमकं काय झालं होतं. वडणगे येथील महादेव मंदिराच्या बाजूला असलेल्या गट नंबर एकोणनव्वद मधील जागेच्या मालकी हक्कावरून अनेक वर्षांपासून वडणगे ग्रामपंचायत व मुस्लिम समाज यांच्यात न्यायालयीन वाद सुरू आहे. एकूण सतरा गुंठे जागेत मुस्लिम समाजाची मशीद व काही दुकानगाड्या आहेत. करवीर भूमी अभिलेखन जिल्हा भूमी अभिलेखन उपसंचालक भूमी अभिलेखन पुणे येथे झालेल्या सुनावणीत या जागेच्या मालकी हक्कावर मुस्लिम समाजाच्या बाजूने निकाल दिला आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांनी या जागेच्या मालकी पत्रात फेरफार करण्याचा आदेश दिल्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये महसूल मंत्रालयात झालेल्या सुनावणीत भूमी अभिलेखनाच्या या आदेशाला स्थगिती देण्यात आली. दरम्यान वडणगे येथील गट नंबर एकोणनव्वद मधील या जागेसंदर्भात लोकसभेत चर्चा झाल्याने हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. तर आता पाहूयात बीडचा उल्लेख करत amit shah काय म्हणाले. बीडच्या कंकालेश्वर मंदिराची बारा एकर जागा waqf बोर्डाने हडपली. एकोणीसशे एकावन्न मध्ये मंदिर ट्रस्टने पंचावन्न एकर जागा घेतली होती. दोन हजार सतरा मध्ये त्यांपैकी बारा एकर विकली. मात्र या जागेवर waqf बोर्डाने दावा केला. waqf बोर्डाच्या Maharashtra त एकूण एकतीस हजार दोनशे सोळा मालमत्ता असल्याचे केंद्रात संसदेत सांगितले.
waqf बोर्डाच्या वेबसाईटवरून अजूनही तेवीस हजार पाचशे सहासष्ट मालमत्तांचीच नोंद आहे. यात सर्वाधिक मराठवाड्यात पंधरा हजार आठशे सत्याहत्तर मालमत्ता आहेत. यांपैकी साठ टक्के जागांवर अतिक्रमण असल्याचे amit shah यांनी म्हटले. amit shah यांनी Maharashtra तील ही दोन प्रकरणे संपूर्ण देशासमोर मांडली आहेत. पण waqf बोर्डाकडून देशभरातील असंख्य हिंदू समुदायातील मंदिरांवर दावा करण्यात आला आहे. हे कितपत बरोबर आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की सबस्क्राईब करा.